हॅलो, नमस्कार. मी स्नेहा मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की संक्रांत जवळ आली आणि संक्रांत म्हणलं का लेकरांचं बोरन्हाण वगैरे येतच. मग त्याच्यासाठी मी आता पिल्लूसाठी ना दागिने बनवते हलव्याचे. आणि मी एक असं बनवून ठेवलं होतं कुंदनचं की मला तसा पॅच बनवायचा आहे त्याच्या पेंडंटसाठी. तर मी त्याच्यासाठी मग तिकडं व्हॅक्स स्ट्रीप आणायला गेले, तर तोपर्यंत पिल्लून ते सगळं पॅच मोडून टाकला. पण माझ्या लक्षात होती डिझाईन म्हणून मग मी काहीच नाही बोलले त्याला. आणि त्याला ते <laughs> नवीन वाटलं तर उचलायला गेला म्हणून तुटलं खरं तर. आणि ना ह्याच्या ज्या माळा आहेत ना, स्ट्रिप्स ज्या गळ्यातल्या बनवायच्या त्या मी ऑलरेडी काल रात्री बनवून ठेवल्या होत्या. ते कशा बनवल्यात ते पण मी पुढे शेअर करणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघत राहा. तर मी अगोदर ना पॅच बनवून घेते, म्हणजे अगोदर जर पॅच बनवून घेतला ना तर मग तो सगळं काम होईपर्यंत सुकेल, म्हणून मग त्याच्यामुळं अगोदर पॅच बनवून घेतला आहे. मध्ये ना एकाचं व्हाईट कलरचं मोती टाईप होतं तर ते लावलं. ते थोडंसं तिळगुळसारखीच त्याची डिझाईन आहे म्हणून ती लावली होती. पण आता कॅमेऱ्यामध्ये ते लांबून दिसत नाही आहे, पण जेव्हा मी जवळून दाखवीन तेव्हा ते नक्कीच तुम्हाला दिसेल. तर मग आता इथं ना ते कुंदन वगैरे लावून पूर्ण गोल असा पॅच मी बनवून घेते. तर या ठिकाणी आता माझा पूर्ण पॅच बनवून झाला. मी त्याला थोडंसं असं हाताने प्रेस केलं आणि आता हा सुकायला साईडला ठेवून देते. आणि हे चिटकवले कशाने तर फॅब्रिक ग्लूने मी हे चिटकवले आहे. आणि व्हॅक्स स्ट्रीप असतात ना आपल्या, वॅक्स आपण हाताला वगैरे वॅक्स करतो, तर त्या वॅक्स स्ट्रिप्स होत्या माझ्याकडे, तर ते त्या स्ट्रीपवर मी ते चिटकवलं, नंतर ते कट करून घेईल. आता ना हे मागच्या वर्षीचे दागिने आहेत. ह्या ज्या माळा आहेत त्या मी काल बनवून ठेवल्या होत्या, पण हे जे आत्ता मी पूर्ण सेट ठेवला ना तर तो मागच्या वर्षीचा आहे. पिल्लूसाठी मी बनवला होता. 2 सेट बनवले होते, म्हणजे एक छोटा आणि एक मोठा, म्हणजे 2 गळ्यातले बनवले होते पिल्लूसाठी. आणि माझ्यासाठी एक मंगळसूत्र आणि एक हे जे कमरेचा छल्ला म्हणू शकता किंवा कंबर बेल्ट असं काहीही म्हणू शकता, तर ते बनवलं होतं. हे मंगळसूत्र मी माझ्यासाठी बनवलं होतं.
तर मी इथं साईडला फोटो शेअर पण करून देईल की ते कसा सेट बनवला होता पिल्लूचा. माझा तर नव्हता शेअर केला मी मागच्या वर्षी, पण पिल्लूचा बनवलेला सेट मी मे बी शॉर्टमध्ये, शॉर्ट्स असतात ना यूट्यूबचे, त्याच्यामध्ये शेअर केले होतं. तर ते छोटं गळ्यातलं आणि मोठं गळ्यातलं आता ते दोन्ही मी ह्यावर्षी वापरणार नाही आहे, कारण मग तेच डिझाईन सगळं चांगलं आहे, ते त्याला काहीच झालेलं नाही आहे, फक्त ते डिझाईन मी मागच्या वर्षीच्या फोटोजमध्ये आलेली आहे ना, तर म्हणून मग ती डिझाईन मग मी ह्या वर्षी नाही वापरणार आहे. तर मग दुसरं बनवते आहे मी आत्ता त्याच्यासाठीच मग. आणि हे जे आहे ते वेस्ट पण नाही जाणार, माझ्या दोन बहिणींना दोन देऊन टाकणार, म्हणजे एकीचं ऑलरेडी दिलं आहे आणि एकीचं द्यायचं राहिलं आहे. तर श्रीगोंद्यावाली आहे ना, तर तिकडे मी अहो गेले होते तर त्यांच्याच बरोबर पाठवून दिलं आहे. तिला लागत होतं, तिने मला मागितलं होतं, मग मी तिला ते एक दिलं आणि एकीला हे देईल, म्हणजे दोघींच्या मुलांना होऊन जाईल आणि पिल्लूला दुसरं बनवलं म्हणजे डिझाईन पण वेगळी होईल म्हणून. आणि मला पण एक आता मी हे बनवायचं चाललं आहे माझं अजून एक वरती, कारण एक मंगळसूत्र आणि एक फोटोशूट करायचं आहे आम्हाला तिघांना, आहोचा, माझा आणि पिल्लूचा. तर मग त्याच्यासाठी मग मी पण बनवते आहे ह्या वर्षी. आणि पिल्लूला वाटलं मगाशी जसं मी तिथं ठेवले कुंदन तसंच आहे म्हणून तो उचलायला गेला आणि परत ते त्याने 2-3 कुंदन काढले त्याचे, पण मी लगेच ते चिटकवून घेतले, ते ओलंच होतं म्हणून चिटकल्या गेलं. तर मला मी एक गळ्यातलं पण बनवणार आहे आणि बांगड्या पण बनवणार आहे. तर इथं ना माझ्याकडं घरात जुन्या बांगड्या होत्या, जुन्या म्हणजे ह्या माझ्या लग्नाच्या चुड्याच्या बांगड्यांमधल्या बांगड्या आहेत आणि मी त्या जपून ठेवल्या होत्या. आणि त्यांना अशा त्याला थोडेसे असे मध्ये खाचे असल्यासारखं आहे, तर मग त्यामध्ये माझे तिळगुळचं ते बरोबर बसल्या जाईल म्हणून मग मी ह्या बांगड्या चूज केल्या. आणि त्याच्यामधले जे डायमंड्स वगैरे होते ना, तर ते पण त्याच्या पण असा कलर डाऊन झाला होता, तर ते डायमंड त्याचे काढून घेतले. आणि इथं ना आता मी तुम्हाला ती स्ट्रीप जी तिळगुळची माळ मी बनवल्यात ना सगळ्या ह्याला, तर ती कशी बनवली ते मी दाखवते. तर मी अगोदर असे गोल्डन मणी ओवून घेतलेत 2 पदरी दोऱ्यामध्ये आणि त्यानंतर ना तो दोरा अगोदर एक गोल्डन मणी खाली ठेवायचा, खाली राहू द्यायचा आणि त्याच्यानंतर त्याच्या दुसऱ्या मण्याच्या आणि त्याच्यामध्ये थोडासा दोरा असा फाकून घ्यायचा आणि त्यामध्ये ना तिळगुळ जो असतो ना आपला, जरा मोठ्या साईजचे तिळगुळ घ्यायचे, आपले रेग्युलर असतात ते नाही घ्यायचे. आणि हे मोठ्या साईजचे तिळगुळ आहेत ना, तर म्हणजे हलवा, तर त्याच्यात त्याला ना असे थोडे खाचे वगैरे असतात, म्हणजे ते असे असे डॉट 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 असतात ना, त्याच्यातून मधून बरोबर तो दोरा काढता येतो. आणि मग त्याच्या त्यामधून तो दोरा काढला ना, परत दुसरा मणी त्याच्यामध्ये त्याच्यावरती लावायचा आणि त्याने ते असं पॅक करून घ्यायचं आणि चांगलं प्रेस करून पॅक करायचं, म्हणजे ते निघणार नाही अशा पद्धतीने. आता मी एक परत करून दाखवते तुम्हाला. एक मणी आहे खाली गोल्डन, त्याच्यामध्ये वरती पण एक गोल्डन मणी आहे, त्याच्यामध्ये दोरा असा थोडा फाकून घ्यायचा आणि जे तिळगुळ आहेत ना त्याच्या खाच्यांमध्ये तो दोरा गुंतवायचा आणि वरून मणी असा हे करून घ्यायचा, दाबून घ्यायचा त्याच्यावरती, म्हणजे ते बरोबर त्या मण्यामध्ये तो तिळगुळ गुंतल्या जाईल अशा पद्धतीने. तर परत एक अजून <laughs> करून दाखवते, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. जर तुम्हाला बनवायचं असेल तुमच्या बेबीज वगैरेसाठी किंवा स्वतःसाठी किंवा कोणासाठी पण, तर तुमच्या लक्षात येईल अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने आता ना मी ही माळ पण रेडी करून घेते. तर पिल्लूसाठी ना मी 4 म्हणजे 2 पदरी करते, इकडून 2 पदर आणि इकडून 2 पदर असे 4. आणि माझ्यासाठी एक एक पदरचंच मंगळसूत्र करणार आहे, गळ्यातलं करणार आहे आणि एक मंगळसूत्र ऑलरेडी करून ठेवलेलं आहे. आता हे ना बांगड्यांचा तयारी चालू आहे. तर ते खाचांमध्ये बरोबर बघा असं ते बसलं आहे आणि त्याला ना मी असे थोडासा दोरा पण आतल्या साईडने पॅक करून घेतला आहे, म्हणजे ते ना असं पूर्ण पॅक राहील म्हणून. आणि चिटकवून पण बांगड्या करता येतात बरं का, पण मला ना ते पटतच नाही, कारण ते ना कितीही चिटकवा कितीही कसं करा ते थोडं का होईना कुठंतरी असं लोडकतं, एकतरी पडतोच तो तिळगुळ, मग ते कुठं पडतं कुठं नाही ते चांगलं नाही दिसत. आणि हे आता मी या ठिकाणी ना 4 बांगड्या केल्यात आणि ह्याच्यामध्ये ब्लॅक किंवा अशा डार्क ग्रीन डार्क रेड अशा बांगड्या घातल्या ना एक नंबर हा सेट दिसेल घातल्यावर बांगड्यांचा. मी घातल्यावर तसं तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. पिल्लूच्या बोरणांच्या दिवशी मी पण माझं पण असं आवरणार आहे, तर ते पण व्हिडिओज नक्की मिस नका करू तुम्ही, कारण खूप सुंदर आणि आहे. बघा मी तो पॅच रेडी केला आहे ना, ते असा कापून घेतला आहे आणि त्याच्यामधला जो मोती ना तो थोडासा तिळगुळसारखा त्याला शेप आहे. आणि मी ना एका हाताने बनवते, एका हाताने मोबाईल धरला अशा, त्याच्यामुळं ना थोडंसं हेच झालं नाही मधलं ते. मला वाटलं मी मोबाईल ऑन केला आहे व्हिडिओ आणि ऑनच नाही झाला होता हे चिटकवायच्या टायमिंगला, तर तेवढी व्हिडिओ क्लिप मिस झाली. तर जाऊ द्या, तुम्हाला तर समजलंच असेल की मी हे वॅक्स स्ट्रीपचं कापून घेतलं आहे, त्याला मागे ग्लू लावला, त्याच्यावरती हे दोन दोन हे पिल्लूसाठी बनवते ना, तर ते दोन दोन दोन्ही पदर जॉईन केले दोन्हीकडचे. आणि खाली ना मी एक असं लटकन टाईप थोडं मोठं तिळगुळ असतो ना, आपण त्याला काजू म्हणतो बघा, गणपतीच्या वेळेस वगैरे प्रसादाला मिळतं आमच्या इकडं, ते देतात गणपतीच्या मंडळांमध्ये वगैरे, तर त्याला काजू म्हणलं जातं इकडं नगर भागात. तुमच्याकडं ह्याला काय म्हणतात जो मोठा तिळगुळ असतो त्याला, तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आमच्या इकडं तर याला काजूच म्हणतात, तिळगुळ म्हणून. मग मी ते पण आणले होते स्पेशल हे लटकन बनवण्यासाठी. तर आता हे पलटी करून मी दाखवते की कसं झालं आहे. अशा पद्धतीचं हे गळ्यातलं झालं आहे. आणि हे ना मी रात्री 11 12:30, काल पण मी 1 वाजेपर्यंत जागून ह्या स्ट्रिप्स बनवल्या होत्या आणि आज पण आता 12:30 1 वाजलेच होते मला सगळं बनवता बनवता. तर आता मी इथं पिल्लूचं गळ्यातलं झालेलं आहे बनवून, 4 बांगड्या झालेल्या आहेत बनवून. आणि आता मी माझं गळ्यातलं तयार करायला घेते. तर माझ्या गळ्यातल्याला काही नाही, माझ्याकडे एक रेडीमेड असा छोटासा पॅच होता घरात. मी ना यावेळेला असं जास्त बाहेर पण गेले नाही ना, मला आहोंना पण टाईम नाही भेटला आणि मला पण टाईम नाही भेटला बाहेर जायला. त्याच्यामुळं घरात जे काही साहित्य आहे ना त्यातच मी ॲडजस्ट करायचा प्रयत्न केला आहे. तर आता इथं पॅच पण, त्या पॅचला मी माझ्यासाठी ज्या दोन हे बनवलं, त्यांना माळा त्या पण लावून घेतल्यात आणि एक व्हॅक्स स्ट्रीपचं बरोबर त्याच्या मापाने मी ते कापून घेतलं आहे आणि ते त्याच्यावरती परत वरती चिटकवून दिलं आहे. तर अशा पद्धतीने ते गळ्यातलं पण आता रेडी झालं आहे. ते पण आता मी तुम्हाला पलटी करून दाखवते. बघा असं दिसतंय हे आणि घातल्यावर कळेलच तुम्हाला की कसं आहे. आणि आता ना मी कानातले बनवते आहे. तर ह्या माझ्याकडे प्रेसच्या रिंग आहेत. ॲक्च्युली हे ना जेव्हा मी पिल्लूचं स्वामी समर्थांचं लुक केलं होतं ना तेव्हा त्यामध्ये रुद्राक्षाचे असे मणी आले होते आणि त्या प्रेसचे होते ते रुद्राक्षाचे आणि ते मी खास त्याच्यासाठीच आणले होते जेव्हा मला त्याला स्वामींचं लुक बनवायचं होतं. आणि मग मी ते परत त्याला घातले होते कधी शिवाजी महाराजांची जयंती होती ना त्यावेळेला, तर आणि घालून तो खाली गेला. इथं मंडळ होतं शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त उभं केलेलं, तर मग तो खाली गेला आणि तिथंच त्याने कसं कुठं हरवले ते दोन्ही रुद्राक्ष मला माहीतच नाही, पण त्या बाळ्या त्याच्या कानात तशाच होत्या. मग मी त्या तशाच ठेवल्या त्या प्रेसच्या बाळ्या. आणि मग आता मग काहीतरी कधीतरी यूज होतातच म्हणून माझ्याकडे बऱ्याचशा वस्तू मी अशा ठेवलेल्या असतात की माझ्या कधीतरी त्यानंतर यूजमध्ये येतात. तर मग आता मी म्हटलं जाऊ दे चला हलव्याचे कानातले बनवून टाकू. तर मी खाली एक दोरा घेतला, त्याला खाली गाठण बांधली आहे, खूप छोटी गाठण बांधली आणि त्याच्यानंतर 3 मोती टाकलेत ते गोल्डन कलरवाले आणि त्याच्यानंतर परत 3 टाकले म्हणजे 6 टाकले ते एकूण मोती. आणि मध्ये जसा ती माळ बनवताना मी खाचा दाखवला ना त्यामध्ये तिळगुळ ॲड करायचा, तर मध्ये तसंच मी यामध्ये काजू ॲड करणार आहे, तो मोठावाला तिळगुळ सगळ्यात मोठावाला, म्हणजे तो कानातलं पण असं जरा उठून दिसेल, बारीक केलं असताना तर ते उठून नसतं दिसलं, म्हणून मग मी ते मोठा ॲड केला आहे. आणि वरतून जे गोल्डन मोती लावलेत ना ते जरा असे दाबून घ्यायचे म्हणजे ते बरोबर प्रेस होतं. आणि त्याच्यानंतर पण ना त्याला एकदम अशी चिटकून घट्ट अशी गाठण मारून घेतली आहे. तर घट्ट गाठण मारली ना तर ते हलत पण नाही आणि त्या खाच्यांमध्ये ते बरोबर ते दोरा पकडून धरतो त्या तिळगुळला. तर असं झालं आहे आता ते एक लटकन टाईप तयार करून घेतलं आहे आणि आता त्या बाळीला ते मी बांधून घेते चांगलं 2-3 गाठणी मारून ते व्यवस्थित बांधून घेतलं ना तर अशी प्रेसची एक कानातलं तयार झालं आहे. आता बघू त्या दिवशी पिल्लू घालतो का नाही, कारण ते असं थोडं मोठं झालं आहे मला असं वाटतंय, तो घालतो की नाही ते पण अजून हे नाही आहे. आणि जरी त्याने नाही घातलं तर मी घालेन, जर दोघांपैकी एक जण घालू आपण आम्ही ते. आणि ते छान झालं आहे ॲक्च्युली कानातलं, ते मलासुद्धा खूप सुंदर दिसन. आणि तसं पाहायला गेलं तर मुलांना नसतात पण जास्त वाटतं कानातले, त्याला चांगलं दिसलं तरच ठेवणार आहे मी, नाहीतर मग मी घालीन, असं काहीतरी करून टाकू त्या दिवशी, बघू आता वेळेला काय होतं ते. पण करून तर घेतलं म्हणलं लगे हात होऊन जाईल परत, मग नाही तर एकदा राहून गेलं ना मग ते परत एवढा पसारा आणि ते काढणं होत नाही माझ्याच्याने आणि ते करणं पण होत नाही. ते एखादी गोष्ट राहिली ना तशीच राहते, खूप 5-10 मिनटाचीच गोष्ट असते ते करायची, पण ते वेळ तेवढा आवर्जून काढणं होत नाही. आणि हे इथं ना मी एकटी शूट करत होते आणि म्हणून ते माझ्या कुठं काहीतरी दिसतंय काहीतरी नाही. तर मी हे ते एक कानातलं बनवलं आहे आणि आता सेम अशाच पद्धतीने दुसरं पण बनवते. तर तोपर्यंत ना आहो आले होते, तर मग मी त्यांना असं कॅमेरा पकडायला लावला. ते वॉक करायला गेले होते बाहेर आणि थोडं काम पण होतं, तर बाहेरच थोडा वेळ बसले, ते गप्पा मारत बसत असतात मित्रांसोबत. तर कारण दिवसभराचा स्ट्रेस वगैरे काम पण एवढं असतं ना त्यांना, तर त्याच्यामुळे मग ते असतात बाहेर जातात थोडा वेळ रात्री, आणि रात्रीचाच टाईम मिळतो, दिवसभर तर कामातच जातो. आणि तर आता इथं ना सेम मगाशी मी सांगितल्या पद्धतीने सेम तसंच एक अजून एक कानातलं बनवून घेतलं आहे. आणि आता सेम त्या बाळीला परत यांनी पण ना मी असं गाठ मारून अटॅच करून घेते. याच्यामध्ये ना थोडीशी मेहनत आहे बरं का, पण जे सॅटिस्फॅक्शन असतं ना स्वतःच्या हाताने बनवलेलं, जे आनंद असतो जे, आणि मिरवतं पण माणूस, मी माझ्या स्वतःच्या हाताने बनवलं आहे, मी माझ्या स्वतःच्या हाताने बनवलं, तसं ते ना ते असं विकतच्या गोष्टीत आनंद नसतो. किती भलेही तुम्ही हजारा रुपयाचा आणा नका, पण त्यात ना तो आनंद नसतो. हां, कुणी विचारलं तर काय विकत आणलं असं म्हणतो, पण जेव्हा आपण स्वतःच्या हाताने बनवलं ना तर सगळ्यांना असं अभिमानाने सांगतो की मी माझ्या हाताने बनवलं आहे बरं का. तर तो आनंद असं तर काहीतरी वेगळाच असतो. तर जे हाताने बनवतात ना त्यांना माहीत असेल त्याचा आनंद काय असतो. तर आता या ठिकाणी ना ते पण बनवून झालं आहे रेडी. आणि मला ना आवडतात अशा काही गोष्टी बनवायला, करायला, आवर्जून त्यामध्ये वेळ घालवायला, किंवा माझं मन जरी कधी असं अशांत असेल ना तर मी काहीतरी असं करत असते ज्यामध्ये माझं मन रमल. आणि मग अशा गोष्टींमध्ये माझं मन खूप रमतं आणि अभिमान पण वाटतो, काहीतरी येतं आहे आपल्याला, काहीच न करण्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं. आणि हे ना मला तर फार फार तर ना थोडेसे हे गोल्डन मोती आणि तिळगुळ तर काही आपल्या घरात असतातच, एवढाच खर्च झालेला आहे यासाठी. आणि बाकी तर काही सगळं घरातच होतं आणि मेहनत थोडीफार. तर आणि हाच सेट जर मी बाहेर विकत घ्यायला गेले ना, मी ऑनलाईन एक दोन ठिकाणी चौकशी केली होती मागच्या वर्षी, तर 2-2.5 हजाराच्या वरती हे सेट विकल्या जातात. तर मला तर वाटतं ॲटलिस्ट मी जरी बाहेर स्वतः काही हे नसेल ना करत, तर मी घालत पण नाही आहे ना, तेवढे पैसे 2-2.5 हजार वाचले माझे. मी दोन दिवस समजा थोडे थोडे वेळ, आता काल मी रात्री 2-3 तास 2 तास बसले आणि आज 2 तास, तर दोन तास मी घातले, पण मी माझे 2-2.5 हजार वाचवले, याचा मला खूप अभिमान आहे. तर आता फायनली सगळे माझा सेट बनवून रेडी झाला आहे. तर आता हे पिल्लूसाठी गळ्यातलं बनवलं आहे मी, एकच बनवलं आहे त्याला, आणि कानातले, आणि ते हातात बांधायचे 2 राख्यां टाईप बनवलेत. आणि माझ्यासाठी 4 बांगड्या बनवल्यात आणि एक मंगळसूत्र तर मागच्या वर्षीचंच होतं आणि एक गळ्यातलं परत बनवलं आहे आणि एक तो छल्ला तो पण मागच्या वर्षीच बनवला होता मी.
तर अशाच पद्धतीने मी माझ्या Halvyache dagine घरच्या घरी अगदी कमी खर्चात बनवून रेडी केलेले आहेत. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की तुम्ही पण बनवून बघा तुमच्या घरच्यांसाठी किंवा मुलांसाठी, बाळांसाठी. तर जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.